नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे वटपौर्णिमा, तर त्याप्रमाणेच महिन्याची पौर्णिमाही आहे. तर आजच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आणि उपाय आपण करत असतो. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण त्यांच्या अनेक सेवा आणि उपाय आजच्या दिवशी या करत असतो. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी. तर आजच्या दिवशी आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आजच्या दिवशी तुम्ही वडाचं किंवा पिंपळाचं झाडही लावू शकता किंवा दानही करू शकता. म्हणजे एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही पिंपळाचं किंवा वडाचं झाड तुम्ही दान करू शकता. तर पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि आजचा दिवस खूप शुभ आहे. तर प्रत्येक अमावस्येला आपण पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावत असतो. तर आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी तर आज संध्याकाळी आपल्याला 8 वाजेपर्यंत म्हणजे 6 वाजेनंतर 8 वाजेपर्यंत तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचाही लावू शकता, तुम्हाला जो लावता येईल तो दिवा तुम्ही लावू शकता. तर दिवा हा आपल्याला कणकेचा किंवा मातीचाही तुम्ही घेऊ शकता. तर दिवा हा आपल्याला दान करायचा आहे, म्हणजे तिथे आपण जो दिवा लावू तर तो परत घरी घेऊन यायचा नाही, तर आपल्याला तो तिथेच ठेवायचा आहे, म्हणजेच दान करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही कणकेचा दिवाही बनवू शकता. तर कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला तसाच फक्त पाणी टाकून आपल्याला कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. आणि हा दिवा तुम्ही त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करू शकता. तर बघा, आपण अमावस्येला दक्षिण दिशेला एक दिवा लावतो आणि पितरांची सेवा करत असतो. पण आज आपल्याला दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही हा दिवा लावायचा आहे. तर तिथे दिवा लावल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला होईल तितका जप तुम्ही करू शकता. 21 वेळा, 11 वेळा, 51 वेळा तुम्हाला होईल तितक्या वेळा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. त्यासोबतच तुम्हाला जमेल तर तुम्ही विष्णू सहस्रनामाचाही जप करू शकता, विष्णू सहस्रनामावलीचेही पठण करू शकता. तर तुम्हाला जे जमेल तिथे तुम्ही ते झाडाखाली बसून, पिंपळाच्या झाडाखाली बसून तुम्हाला हे पठण करायचं आहे. तर आजच्या दिवशी तुम्ही स्पर्शही पिंपळाच्या झाडाला करू शकता. तर इतर पौर्णिमेच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू शकत नाही, पण आजच्या दिवशी तुम्ही स्पर्शही करू शकता. त्यासोबतच तुम्ही प्रदक्षिणाही घालू शकता. 11 प्रदक्षिणा, 21 प्रदक्षिणाही तुम्ही घालू शकता. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करू शकता.
त्यासोबतच तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवणही करू शकता. तर पिंपळ झाडाच्या खाली बसूनच तुम्हाला या सेवा करायच्या आहे. त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचंही पठण तुम्ही 3 वेळा करू शकता. तर बघा, पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात आणि त्यामुळेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये अखंड वास माता लक्ष्मीने करण्यासाठी आपल्याला आवर्जून आज हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तर अगदी सोपा आणि साधा उपाय आहे, तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. तर अमावास्या आणि पौर्णिमा या तिथी खूप शुभ आणि महत्त्वाच्या असतात आणि या तिथींना जे काही उपाय आणि सेवा असतात तर त्या अवश्य करावे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला होतील तितक्या सेवा आणि उपाय हे करावे. तर अशा तिथींना केलेल्या सेवा आणि उपाय हे शीघ्र फल देणाऱ्या असतात, त्यामुळे यात न चुकता या सेवा आणि उपाय कराव्या. तर या संधी कायम येत नाही. तसेच आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अखंड मंत्रजापही करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जितका होईल तितका या मंत्राचा जप करायचा आहे आणि इतर काही सेवा करायला नाही जमल्या तर तुम्ही कमीत कमी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप तुम्ही करू शकता. तर पिंपळ वृक्षाला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. तर आजचा दिवस वडाच्या झाडाची पूजा करण्याचा ज्याप्रमाणे महत्त्वाचा आहे तसाच पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचाही खूप महत्त्वाचा आजचा दिवस आहे. म्हणून आज सेवा तुम्ही चुकवू नका. अगदी श्रद्धेने तुम्ही सेवा आणि उपाय करा, त्याचे फळ हे नक्कीच तुम्हाला केव्हा ना केव्हा मिळते. तसेच भगवान विष्णूंच्या सेवा केल्याने आपल्याला कधीही कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे तुम्हाला रोज का होईना तुम्ही एखादी तरी सेवा भगवान विष्णूंची किंवा त्यापेक्षा जास्त सेवा तुम्हाला करायला जमल्या तर त्याही करत जा. आणि त्यासोबतच अशा काही तिथी असतात तर या तिथींनाही तुम्हाला जितक्या होतील तितक्या सेवा वेळात वेळ काढून अवश्य करत जा. तर यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.